विठाला विठाला विठाला. पावनभूमी झाली या. हे साधू जर नसते तर आपली पावनभूमी झाली नसती. नेमकं साधूच्या टायमाला साधू आले. ही परिपक्व त्यांची या जी आपल्यासमोर प्रतिमा मांडली ना, गोरखजी नारायण तळेकर उर्फ अण्णांची परिपक्व अवस्था म्हणून असे साधूच्या टायमाला साधू आले. हा, मी फक्त निमित्ताला सांगतोय, मी काय निमित्त आहे, मी कीर्तनकार नाही, मी एक गडी. मी नेहमी सांगतो मी कीर्तनकार नाही, मी तुम्ही लावलेला गडी या. मी कीर्तनकार कवा म्हणायचं, मी बुक्कान पाकिट नाही घेतलं मला कीर्तनकार. मी आज तुमचा गडी या. आणि पाकिट का घेतो तर मी केली म्हणून घेतो या. ह्यांच्यासारखं राहिलं असतं ना, मग पाकिट बी घेतलं नसतं, मम मम भोले शिवजी की डोले असं केलं असतं. पण मी केली या. हा, मी काय केलीच नाही, ती नाही. ऐका ऐका म्हणून पाकिट घ्यावं लागतं वर्षणीकर पाहुणं. हा ऐका, हा हे तुमच्यामुळे इतकंच काटलं बघा म्या, तुम्ही हल्ला नसतं, इतकंच काटलं नसतं म्या. आता ऐका, साधू महाराज सागराच्या तीरावर आंघोळ करत होते, पण ते आंधळे होते. ब्रह्ममुहूर्त आंघोळ चालू होती, पण गंगेचं पाणी हळूहळू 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 वाढत होतं. वाहणारं पाणी वाहत होतं. वाहणाऱ्या पाण्यामध्ये आंधळ्या साधूची लंगोटी पाण्यासकट वाहून गेली. जाणवलं आपली लंगोटी वाहून गेली. करावा काय, करावा काय, करावा काय, करावा काय. साधू महाराज देवाला हाक मारत होते, देवा तुझा माझा
करे वैराकार, देवा तुझा माझा करे वैराकार, देवा तुझा माझा करे वैराकार,
देवा तुझा माझा
करे वैराकार. दुःखाचे डोंगर दाखविते, दुःखाचे डोंगर दाखविते, बळे बांधुनिया देते काळ हाती, बळे बांधुनिया देते काळ हाती.
काय तुझी सेवा करतो, तुझी भक्ती करतो, तपश्चर्या करतो आणि या गंगेच्या प्रवाहाने माझी लंगोटी वाहून गेली रे. देवा तुझा माझा कारे वैराकार, दुःखाचे डोंगर दाखविसी दाखविसी. देवा, पाण्याच्या बाहेर आलो तो डोंगरावर दुःख आहे माझ्या जीवनामध्ये. अरे मला दिसत नाही आणि पाण्यातून बाहेर आली तर माझी माता भगिनी पाण्याच्या बाहेर असली तर माझं वस्त्र अंग दिसल आणि ते अंग दिसलं की माझ्या जीवनामध्ये पाप होईल रे देवा, पाप. दुःखाचे डोंगर दाखविसी दाखविसी, बळे बांधोनिया देसी हाती. देवा, मेल्या बरं गड्या, आता बाहेर होत नाही. या प्राण्याच्या प्रवाहामध्ये मीही वाहून जातो देवा, मीही वाहून जातो, असं आकांत करत होते. आकांत एका तरण्या बाण मुलीच्या कानावर पडला. ती मुलगी दुसरी तिसरी नसून द्रुपदा होती. तरण्या बाण मुलीच्या अंगावर आवाज पडला आणि कानावर आवाज पडल्यानंतर ती मुलगी आणि तिची सखी सरोवरच्या तीरावर अंघोळ स्नान करायला चालल्या होत्या. ती सखीला म्हणती, सखे कोण वरडतंय ग? कोण साधू असेल, बघू काय संकट या. द्रुपदा आणि सखी म्हणजे तिची प्राण सखी मैत्रीण त्या साधू महाराजाकडे दिवस उगालो होता. साधू महाराजाकडे गेले. साधू महाराज का आकांत करताय? कोण तुम्ही? स्त्रियाचा आवाज येतोय माझ्या कानावर. कोण तुम्ही? द्रुपद राजाची कन्या द्रुपदी. मी द्रुपदी, द्रुपद राजाची कन्या आहे द्रुपदिया. द्रुपदी, तू राजाची कन्या आहे. आता तर मी बाहेर येऊ शकत नाही देवा. बळे बांधोनिया देसी हाती. हे देवा, आता तर मी बाहेर जाऊ शकत नाही. द्रुपदी, आता तर मी मुळीच बाहेर येत नाही. काय येत नाही साधू महाराज, काय अडचण येत आहे? द्रुपदी, सांगायला लाज वाटते या. सांगा ना, मी तुमच्या मुलीप्रमाणे या. तुम्ही जरी संन्यासी असला तर मी तुमच्या मुलीप्रमाणे. सांगा ना, का बाहेर येत नाही? सांगा मला काय येत नाही? त्या साधूच्या मुखातून शब्द निघाला, द्रुपदी मी आंधळा आहे, कुणी माझं शरीर बघू नये म्हणून मी ब्रह्ममुहूर्त आंघोळ करतो दररोज द्रौपदी. पण आज ब्रह्ममुहूर्तावर आलो, पण गंगेचं पाणी वाहत होतं, वाहणाऱ्या पाण्यामध्ये माझी लंगोटी गेली, मी दिसत नाही मला. मी जर बाहेर आलो तर माझा अंग उघडं तुम्हाला दिसल आणि तुम्हाला दिसलं की माझ्या जीवनामध्ये पाप होईल आणि ते तर पाप मला करायचं नाही. द्रुपदा मातेला दया आली. अरे खांद्या वाचलेलं हातात असलेलं वस्त्र घेतलं, फेकलं, पण साधू महाराजाला दिसत नसल्यामुळं ते वस्त्र साधू महाराजाला घासून गंगेच्या प्रवाहामध्ये वाहून गेलं. आता राहिलं अंगावचं वस्त्र, करावा काय? जर आपला द्रुपदने विचार केला, आपला बापच येत असता तर आपल्या बापाला आपण वाचवलं असतं. आणि आपण मगाशी म्हणून गेलो या की मी तुमची मुलगी आहे, आता या बापाला आपण वाचवणं गरजेचं आहे. अंगावचं वस्त्र होतं, अरे पदर घेतला आणि पदराचा निम्मा काट फाडला आणि वरून येणाऱ्या पाण्याच्या दिशेने फेकला आणि आवाज दिला, साधू महाराज माझ्या हातात एक दोरी या, तुमच्या हातात तुमच्याकडे एक दोरी फेकली या, त्या दोरीला तुमच्याकडे आलं की मी हाक मारते, तुम्ही त्या दोरीला धरा. आणि द्रुपदी मातेने वरून येणाऱ्या पाण्याच्या दुराने फेकलं. साधू महाराज दोन वावर पलीकडे होते, वरून येणाऱ्या पाण्याकडे फेकलं, बरोबर तो पदराचा काठ आंधळ्या साधूच्या हाताला लागायच्या क्षणी द्रुपदा म्हणले, पकडा पकडा पकडा. पकडला पकडला की द्रुपदीने आपल्या हातातला काट सोडला. साधू महाराजांनी लंगोटी नेसली आणि बाहेर आले आणि द्रुपदीला म्हणले, द्रुपदी तू माझी मुलगी नाही तर तो माझा जीव वाचवला. तू माझी तर मुलगीच म्हणते मी आता, पण तो माझा जीव वाचवलाय, नाहीतर मी या गंगेच्या पाण्यामध्ये वाहून जात होतो. पण द्रुपदी तो माझ्या जीवनामध्ये पुण्य वाढवला, आता या पुण्याची पोच पावती मी तुला प्राप्त करून देतो. पण आंधळ्या साधूने वर हात केला आणि आवाज दिला, देवा आलो शरण तुला भगवंता, आलो शरण तुला
भगवंता, तुझ्या भगवंता, तुझ्या भगवंता, तुझ्या भगवंता.
सत्यवान सावित्रीचा संपला
जमाना,
सत्यवान सावित्रीचा
संपला जमाना, संपला जमाना देवा संपला जमाना,
संपला जमाना देवा
संपला जमाना.
आलो शरण तुला भगवंता. साधू आंधळ्या साधूने वर हात केला आणि देवाला हाक मारली. सत्यवान सावित्रीचा संपला जमाना, वेशा करी चारित्र्याचा खोटाचा बहाणा, आलो शरण तुला भगवंता, घेई कुशीत तुझ्या रे भगवंता. हे देवा, आज मी गंगेच्या पाण्यामध्ये वाहून जाणार होतो, पण एका द्रुपद राजाच्या कन्येने म्हणजे द्रुपदीने माझी इज्जत राखली. या द्रुपदीवर कधी यथासंग प्रसंग आला तर तिने माझ्या पदराचा, तिने आपल्या पदराचा काट फाडून मला लंगोटी करण्याकरता दिलाय. यदा कदा ते तिला कधी प्रसंग आला तर देवा माझं पुण्य तुला अर्पण करतो, तिच्याकरता तू वस्त्र बन. म्हणून द्रुपदी करता देव वस्त्र बनला, बहीण म्हणून नाही बनला. एका साधूच्या वेशेत देव बांधून होता. साधूने कोणतं नाव घेतलं होतं? श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्रीकृष्ण
गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव. हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ.